जर युट्यूबवर नाही टाकली तुम्हाला तुमच्या चॅनल वरून कट करेल.
हा. अरे वाटला ना मित्रांनो, पहा छोटा दम दिलाय मला. मला वाटतंय इथला फोडणार ही फोडणार. ओ ओ! अरे यार, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वा वा वा. नमस्कार मित्रांनो, मी योगेश भोईर आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आहे दहीहंडी. तर आपण आहेत आमच्या गावामध्ये. इकडे तयारी चालू आहे, दोर टाकण्यात येत आहे आणि आमच्या गावामध्ये कशा प्रकारे दहीहंडी बांधणार आहेत ते आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहेत. तर आता आपण जाणार आहेत कुठे कुठे दहीहंडी बांधले ते पाहण्यासाठी. तर चला आता आपण जात आहेत, इथे नंतर येणार आहे शेवटची दहीहंडी पाहण्यासाठी. त्या अगोदर जाऊया गावात दहीहंडी पाहण्यासाठी. हंडी भरत आहेत आता, दही टाकण्यात आले, दूध. तर मित्रांनो आता आपण इथे पोचलेले आहेत नवकिरण पथकाजवळ. लहान मुलांना ही दहीहंडी बांधली आहे छोटी, आणि मोठ्या मुलांची आहे वरती. तर हिचा वेगळा जरा प्रकार आहे, हा बांबूने फोडायचे आहे लहान मुलांना. तर पाहूया आता कोण फोडते. सर्व लहान मुलं सज्ज आहेत फोडण्यासाठी, हे बघा नाचत आहेत. हो हो हो, हाय. खूप उत्सुकता आहे दहीहंडी फोडण्यासाठी आणि मोठी मंडळी पण आहे. काय बोलला?
दगड फेकू दहीहंडीला.
नगर नको नगर नको फोडू. पण ते तुम्हाला काय बोला अगोदर व्हिडिओ काय टाकला नाही?
व्हिडिओ जर युट्यूबवर नाही टाकली तुम्हाला तुमच्या चॅनल वरून कट करेल.
हा, अरे वाटला ना मित्रांनो, पहा छोटा दम दिलाय मला. तर नक्कीच व्हिडिओ ह्याची टाकल्यानंतर लाईक करा मितांशला, बरोबर ना?
एक मिनिट आणि तीनदा असं मारलं म्हणजे एक मिनिटाच्या आत तर संपला विषय.
न तीन नाही मारले तर डायरेक्ट आउट.
हे हा एक मिनिटाच्या वरती बघा, वरती बघा सर्वांनी.
प्लॅनिंग चालू आहे, प्लॅनिंग.
चालू झालेलं आहे. पहिला स्पर्धकाला गोल गोल फिरवण्यात आलेलं आहे. ही फोडी ही फोडील वाटतंय, ही फोडील वाटतंय.
आलंय डायरेक्ट अटॅक मोड.
येऊन काहीतरी माप घेतलंय, माप घेतलंय, माप घेतलंय, माप घेतलंय, काहीतरी माप घेतलंय. हा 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 ही फोडेल असं मला तरी वाटतंय. हिचा फोडणार, ही फोडणार. ओ ओ अरे यार, सही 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 अंदाज घेतलेला. हो, डाकू आलेला, डाकू हा फोडणार नक्कीच. तुम्हाला वाटते हा फोडेल का? ए सर्वांना भीती नाही, नाही सर्वांना भीती झालाय. <laughs> सर्वांना भीती झालाय कारण हा एकदम चाप्टर. बसला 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 बसला. हा, फोडले. हे साईडला नाही, डोकं फोडील. हा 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 आता बरोबर आहे, बरोबर आहे. अंदाज घेतलाय, अंदाज. आ! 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 विजयी संघाचे हार्दिक स्वागत. ए जा उघड रुमाल उघड.
हे साईबाबाचं मंदिर आहे आणि इथे दहीहंडी बांधली होती. ते हे बघा फोडून झालेले आहे. आपण जरा लेट आले इथे. मित्रांनो, आता आपण एक पाहिले तर दुसऱ्या ठिकाणी आले आहेत भिनारपाड्यामध्ये. एकता भिनारपाडाची दहीहंडी बांधलेली आहे, दोन दहीहंडी बांधले आहेत आणि नितेश भाऊ यांच्यासोबत आहेत. नितेश भाऊ काय बोलतात, किती थर लागतील तरी पण?
तरी पण पाच थर लागतील.
पाच थराची दहीहंडी आणि सतीश भाऊ पण आहेत. मला ते हाच वरती चढेल असं वाटतंय.
नाही नाही, आता यावर्षी दुसरा दुसरा गोविंदा द्यायचा आता आम्हाला.
गोविंदा हाच आहे, गोविंदा.
अच्छा अच्छा, म्हणजे बदलतं दरवर्षी, बरोबर.
प्रत्येक वर्षी आपणच किती हे करायचे, थोडी दुसऱ्यांना मजा करू दे.
तर चला आता पाहूया थोड्या वेळात फोडण्यात येईल. आणि आपले सरपंच साहेब बसले आहेत. सरपंच साहेबने किती लावले आहे तुम्ही बक्षीस?
आपल्याला पाच काय बक्षीस लावलं नाही, पण पाच थरात लावलेलं आहे.
हा, पाच तर बक्षीस लावायला पाहिजे नाही का?
बक्षीस देऊ ना, मग फोडला देऊ एक हजार रुपये.
अच्छा अच्छा, चालेल. आणि आपण प्रेक्षक वर्ग पाहू शकतील मित्रांनो. हे बघा प्रेक्षक वर्ग आहेत, महिला वर्ग. हो हो दादाबाई हाय.
हाय कर. हाय.
सचिन भाऊ, अरे काय कृष्ण, अरे इकडे इकडे बघ ना, अरे तू इकडे बघ, अरे हे बघ, अरे लाजतो ते, इकडे बघ.
बापा रे खा बा चाल रा चाल.
साहिल, तू कोणाला तरी गोविंदाला बाहेर करा. आम्ही दोघं येतो
कट काय झालं? एक देव तुला अजून बॉर्डर देव आहे.
सेकंड
हे फ्रॅक्चर आहे ना, फ्रॅक्चर आहेत.
मग
तर दोन गोविंदा अगोदर प्रॅक्टिसला फ्रॅक्चर झाले आहेत. हे बघा,
प्रॅक्टिस
प्रॅक्टिस म्हणजे सहा सहाची सलामी देतानाच पडले, ती तिसऱ्या चौथ्या याच्यावरून पडले आहेत.
चार महिने झाले लगातार प्रॅक्टिस चालू होती ना, दिवस रात्र.
आणि आता आपण पाहू शकतील चालू आहे थर देण्यासाठी. आता ही एस पी एलची दहीहंडी आहे, ती सजवत आहे आणि सर्वात शेवटी फोडण्यात येईल.
ए यो बघ, यो बघ.
केली आहे फणा खावाले या.
मंथन, बाण बाण पडत.
आता फोटो काढूया.
पाटील यांच्यातर्फे देण्यात येत आहे. रोख रक्कम तीन हजार रुपये किरण नथुराम पाटील यांच्यातर्फे देत आहे.
आज किल तर नारळ पडल. पहिला बघ चांगला आहे का?
एकदम हंडी सजवून झाले. हे बघा, आता दहीहंडी वरती घेण्यात येत आहे. मित्रांनो, आता आपण आले जे पूर्वीपासून प्रथा आहे दहीहंडीची, ती दहीहंडी फोडण्यासाठी गावाची मानाची दहीहंडी आहे. तर पाहू शकतील सर्व गोविंदा तयार आहेत दहीहंडी फोडण्यासाठी आणि इकडे सर्व राधा आहेत. हाय हाय. तर आपण पाहू शकतील सालाबादप्रमाणे सत्यवान भाऊ आज पण आपला आठवा फोडताना दाखवलेले बा. ओ बढिया शॉट, एक नंबर. वा प्रसाद. तर हा प्रसाद तुम्ही कधी खाला असेल का ठाऊक नाही, पण पोहे आणि सर्व मिक्स फल फलं असतात, खूप छान लागतो. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. मानाची दहीहंडी गावातून ते सुरुवात झाली होती दहीहंडीची, ती दहीहंडी फोडण्यात येत आहे. मित्रांनो, गावाकडील आणि शहराकडील दहीहंडीचा एकच हा फरक असतो. इथे कसलीही शर्यत नसते, कसलीच स्पर्धा नसते, ना पैशाचा आमिष, फक्त सण सण साजरा करावा आणि आनंद घ्यावा हाच उद्देश असतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकतील आता दहीहंडी फोडण्यात येत आहे. हे बोर्ड नारळ. तर मित्रांनो, आता आपण आले आहेत गावात, एकदम मूल गावामध्ये आले आहेत आणि गावातली दहीहंडी बांधली आहे. आणि आपण पाहू शकतील हे बघा, महिला पथक आलेलं आहे दहीहंडी फोडण्यासाठी. तुम्ही दहीहंडी फोडणार ना? किती थर लावतील? चार पाच तीन एक्के लावतील माझे वाटते. तीन एक्के दहीहंडी फोडतील. चला पुढे जाऊया. हे बघा, इथे कबड्डी चालू आहे आणि हे दहीहंडी पथक पहिला फुल कबड्डी खेळत आहे. आणि आमचे कुंदन भाऊ हा हिशोब आहेत, पैसे काढले आहेत, ते कोणी पैसे दिले नाही.
अटिंग कोण आवडणार आहे म्हणा, अटे ना जरा.
ते किती वाजता दहीहंडी फोडील आपली?
अटिंग कोण आवडणार आहे? ए थांब.
आठ वाजेपर्यंत दहीहंडी फोडणार आहे. तर पब्लिक अद्याप जमली नाही, कारण जेवण बनवून सर्व महिला वर्ग येणार आहे, बरोबर ना? सर्वांना पाहायला मिळली पाहिजे म्हणून जेवण तेव्हा जेवण बनवल्यानंतर येतील.
हा, तर काय माहिती का, पहिला ठरवा कोण कठोर येईल ते, बरोबर? हा हा, तर तो हलका आहे, तर आपला वाटे हलका आहे तो. तर तर ठरवा कोण कोण जायचे, त्यामध्ये तुसर तुसरली.
हे हात धुवून घे, हात धुवून घे, एकदम स्वच्छ साबण. हे स्वच्छ हात धुवून, साबण. ए, उडे, उडे, उडे.
इकडे इकडे
ए, इकडे ये. ए, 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 वडे पाणी. ए, वडे पाणी. ए, वडे पाणी. अरे, वडे पाणी.
गौरव गावांशी झाला आहे. हा थांबच थांबच झालं, तूच पाहिजे होता. आमना पहिला येणं सोडून दे. यावर ये. ए वैभव अंगणे हाय कारवारी माणसांची मी जस्ट अंगारे.
दहीहंडी आता फोडण्यात येत आहे. पहिला खाऊ वाटप केले, आता दहीहंडी फोडण्यात येईल. गोविंदा गोपालाचा गजर होत आहे आणि टॉपला आहे साहिल. अजून काय यांचं खरं दिसत नाही. दहीहंडी फुटलेले, जल्लोष. टाइमपास करत आहे, थकवलं वाटते. आहे थंड मिनिट. गोविंदा लटकलेला आहे, खरं खाऊ खाणार एकटाच.
तर आपण पाहू शकतील एस पी एल ची आता दहीहंडी फोडून झालेली आहे आणि आता थोड्या वेळात दहा हजाराचं बक्षीस होतं ते देण्यात येत आहे. आणि आपण पाहू शकते तर गोविंदा पथक आहे आणि हितेश भाऊ आपले बक्षीस देण्यासाठी. गोविंदा.
गोविंदा.
मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. आणि आपण पाहिलं असेल विविध प्रकारच्या दहीहंडी आपल्याला या यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या आहे. आणि जर व्हिडिओ जर आवडले असेल तुम्हाला तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.